मित्रांनो, 1 डिसेंबरला रिलीज झालेला रणबीर कपूरचा Animal चित्रपट रणबीरच्या करिअरमधला सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे, कारण या चित्रपटात रणबीर कपूरने जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. या चित्रपटाने फक्त 10 दिवसात 700 कोटीहून अधिक रुपयाची कमाई केली आहे. याआधी संजू चित्रपटामध्ये रणबीर कपूरने जबरदस्त ॲक्टिंग केली होती. तर रणबीरचा Animal चित्रपट नेमका कसा आहे आणि व्हायलन्स म्हणजे हिंसा प्रमोट करणारा हा चित्रपट कोणी पाहावा आणि कोणी पाहू नये हे जाणून घेऊया इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Animal चित्रपटाची स्टोरी एकदम सिंपल आहे, जी की बाप लेकाच्या प्रेमावर आधारित आहे. बाप एक मल्टीरिच बिझनेसमॅन आहे आणि त्याचा मुलगा थोडा वेडसर आहे. या मुलाचं वेडसर होण्यामागचं कारणसुद्धा त्याचा बापच आहे, कारण बिझनेसच्या नादात तो मुलाला एक मिनिटसुद्धा वेळ देऊ शकत नाही. परंतु जेव्हा बापाला कोणाकडून तरी गोळी झाडली जाते तेव्हा मुलगा जागा होतो आणि बदला घेण्यासाठी ज्या हिंसक प्रवृत्तीचा तो अवलंब करतो ते पाहून तुमच्या अंगावर अक्षरशः काटा येईल. चित्रपटात त्या मल्टीरिच बिझनेसमॅनची भूमिका अनिल कपूरने साकारली असून त्या वेडसर मुलाची भूमिका स्वतः रणबीर कपूरने साकारली आहे. मित्रांनो, चित्रपटात रणबीर चालवत असलेली कुठल्याही प्रकारची ॲनिमेटेड गन नसून ही खरीखुरी गन आहे. या गनला स्वतः चित्रपटाचे डायरेक्टर संदीप रेड्डी वांगा यांनी डिझाईन केलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला KGF सारखा व्हायलन्स चित्रपट आवडत असेल तर तुम्ही Animal चित्रपट नक्की पाहावा. परंतु मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही फॅमिलीसोबत चुकूनही बघू नका, कारण व्हायलन्स सीन्सबरोबर या चित्रपटामध्ये अनेक अडल्ट सीन देखील आहेत. मित्रांनो, Animal हा फक्त ॲक्शन आणि व्हायलन्सचा चित्रपट नसून हा माइंडचा चित्रपट आहे. त्यामुळे हा चित्रपट समजून घेण्यासाठी तुम्हाला 3.5 तास चित्रपटावर कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. मित्रांनो, चित्रपटाची थीम व्हायलन्स जरी असली तरी या चित्रपटाची व्हायलन्स लेवल कुठल्याही मार्वलच्या चित्रपटाएवढी नसून ती फक्त KGF चित्रपटाएवढी आहे. त्यामुळे तुम्हाला मी पुनश्च एकदा सांगू इच्छितो की जर तुम्हाला KGF चित्रपट आवडला असेल तर तुम्हाला Animal चित्रपट नक्कीच आवडेल. मित्रांनो, या चित्रपटाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर हा चित्रपट जरी 3.5 तासाचा असला तरी हा चित्रपट पाहताना तुम्ही एक सेकंदसुद्धा बोर होणार नाहीत, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. मित्रांनो, या चित्रपटामध्ये रश्मिकाने रणबीरच्या पत्नीची भूमिका साकारली आहे. मित्रांनो, रश्मिकाचे डायलॉग हा एकच या चित्रपटाचा निगेटिव्ह पॉईंट आहे. मित्रांनो, पुष्पा चित्रपटाच्या हिंदी व्हर्जनमध्ये रश्मिकाचा आवाज एका महिला कलाकाराने डब केला होता, परंतु Animalमध्ये रश्मिकाने तिचा ओरिजिनल आवाज दिला आहे, त्यामुळे तो ऐकण्यासाठी नवीन आणि बोर वाटत आहे. मित्रांनो, बॉबी देओलने या चित्रपटामध्ये विलनचा रोल प्ले केला असून या विलनची लेवल डायरेक्टर संदीप रेड्डी वांगा यांनी रणबीर कपूर म्हणजेच Animalपेक्षा जास्त दाखवले आहे. मित्रांनो, हा चित्रपट ॲक्शन व्हायलन्ससोबत इमोशनल देखील आहे. या चित्रपटाच्या प्रत्येक इमोशनल सीनसोबत प्रेक्षक कनेक्ट होतो, मग तो रणबीर आणि अनिल कपूरमधला इमोशनल सीन असो की रणबीर आणि रश्मिकामधला इमोशनल सीन असो. मित्रांनो, या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन डायरेक्टर संदीप रेड्डी वांगा यांनी अगदी चांगल्या प्रकारे केलं आहे.
संदीप वांगा यांनी याआधी साऊथचा अर्जुन रेड्डी चित्रपट बनवला होता. 2019मध्ये आलेला शाहिद कपूरचा कबीर सिंग हा याच चित्रपटाचा रिमेक होता. मित्रांनो, आपल्यापैकी किती जणांनी Animal हा चित्रपट पाहिला आहे किंवा पाहणार आहात? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.